श्री संत सद्गुरु बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोते हो आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरु बाळूमामांचा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा संदेश खूप सकारात्मक आणि चांगल्या आयुष्याला वळण देणारा आहे हा संदेश तुम्ही जर उघडला असेल तर शेवटपर्यंत नक्की ऐका जेणेकरून बाळूमामांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहील आणि तुमच्या जीवनात एक असं वळण येईल की तुम्ही तुमच्या जीवनाचं आपूट पूर्ण आयुष्य बदलून टाकता कारण चांगले विचार आणि चांगली संगत माणसाला नेहमीच यशाच्या शिखरावर नेऊन पोचवतात असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सगळ्या अगोदर भेटतील आणि व्हिडिओ आवडला तर कमीत कमी आपल्या प्रियजनांना शेअर नक्की करा आणि कमेंट मध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका श्री कृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असते पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितले कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो पोटाची भूक आणि गरजा माणसाला दुनियादारीचे सर्व नियम स्वीकारायला भाग पाडतात कर्तृत्व आणि जगण असा असावं आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव हा जाणवलाच पाहिजे म्हणून आनंदाने जगायचा सोपा उपाय काय असेल जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ते आपल्या लक्षात पण येता कामा नये अडथळे तर क्षणिक असतात पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरं जाणं हेच तर अविष्य आहे जीवनात जलद गतीने मिळणारं यश अहंकार निर्माण करत तर उशिरा मिळणार यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही आणि ती असते आपलं आयुष्य म्हणूनच मनसोक्त जगा पण शेवटी लक्षात ठेवा माणूस की धर्म हा कधीही सोडू नका काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं जीवनाचं रस्त खडतर रस्त, असलं तरी रस्ता बदलून का होईना परंतु चालणं सोडायचं नसतं एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एकदा जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं हीच खरी मैत्री आणि हीच खरी नाती जोडलेलं जपायला जमलं आणि जगण जमलं की आयुष्य एकदम सोप होऊन जात आपुलकीची फुंकर घातली ना की दुरावलेली नाती जवळ येण्यास वेळ लागत नाही सोडून दिलेल्या भावना ह्या विरगळलेल्या चॉकलेट सारख्या असतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरही पुन्हा पहिल्यासारख्या आकार घेत नाहीत म्हणून दुरावा कोणतंच नातं संपवत नाही आणि जवळी कोणतीही नातं घट्ट करत नाही तर नात्याची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान यामुळेच नातं अधिक मजबूत होतं आणि देखील राहतं त्यामुळे नात्यांची काळजी घेत राहा तुमचा आजचा दिवस निरोगी आणि आनंदी आणि यशस्वी जावो हीच बाळूमामांच्या चरणी माझी प्रार्थना बाळूमामा म्हणतात नक्कीच तुम्ही तुमचं जीवन हे चांगल्या जगल पद्धतीने जगलं पाहिजे आयुष्यात अशा माणसांचं असणं खूप आवश्यक असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगण्याची शब्दांची गरज नसते विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाची बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते माणसाला कधी कधी पाठीमाग लागलेली संकटेच पुढं जाण्याचा मार्ग मोकळे करतात म्हणून कधी कोणावर विश्वास ठेवू नका आणि ठेवला तर त्याच्यावर शंभर टक्के ठेवा गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्यांचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जात कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका चालता चालता लोक विश्वासघात करतात हो शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं भविष्य एकदाच मिळतं जगायला शिकलं पाहिजे माझा जन्म गरीब घरात झाला माझ्याजवळ खानदानी संपत्ती नाही जमीन नाही परिस्थितीमुळे मला योग्य शिक्षण मिळालं नाही आणि अशा कित्येक सबबी पुढे करणं त्यावर चर्चा करून आता हातात आहे तो वेळसुद्धा वाया घालवणं म्हणजे दुःखाचं अपयशाचं अधोगतीचं खापर दुसऱ्यांवर फोडणं दुसऱ्याची सहानुभूती मिळवून मनाचं समाधान करून घेणं हा वेडेपणा आहे ज्याला आयुष्यात काही करायचंच नाही तो असे बहाने शोधत असतो ज्याला आयुष्यात काही मिळवायचं आहे फक्त जगायचं नाही तर आनंदाने जगायचं आहे तो कारण न सांगता आहे त्या परिस्थितीत आजूबाजूला लपलेल्या संधी शोधतो एक माणूस पंखा साफ करण्यासाठी स्टूलवर एक पाय ठेवतो तेवढ्यात दुसरा पाय ठेवणार स्टूल तुटतो तो माणूस वैतागतो चिडचिड करतो पण त्याची बायको म्हणते तुमचं नशीब खरंच खूप चांगलं आहे स्टूलवर चढल्यावर नाही तुटला नाहीतर तर स्टूल बरोबर तुमचाही पाय तुटला असता घटना एकच आहे पण दृष्टिकोन दोन आहेत विचारांची दिशा बदलली की दुःख अपयश जीवनात जिंकायला आनंदाने जगायला शिकवतात म्हणून जगणं निरंतरक म्हणतो तो बेमान आहे हवं ते घेता आलं पाहिजे आयुष्य हे खूप मोठं दुकान आहे आयुष्यात काय मिळवायचं आणि काय सोडून द्यायचं हे ठरवता आलं की जगणं कसं सोपं होतं आयुष्यात आपल्याला जे नको असतं जे आपण अगदी निग्रहाने टाळत असतो तेच पुन्हा पुन्हा आपल्या पुढं येतं असं होतं का कारण जे आपल्याला नको असतं तिकडे आपण नको तितकं लक्ष देतो त्या गोष्टींना आपण नको तितकं महत्त्व देतो जे आपल्याला नको असतं त्या गोष्टींना विरोध प्रतिकार करण्यात त्या गोष्टींचा तिरस्कार करताना चिडचिड करत आपण आपली शक्ती वाया घालवतो आणि हवं ते मिळवण्याकडे लक्ष द्यायला आपल्याकडं वेळ आणि शक्ती उरत नाही ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत नको वाटतात त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नये हे असंच का ते तसंच का असा विचार करण्यात तक्रारी करण्यात दंग राहू नये अंधाराची भीती वाटत असेल तर फक्त नको तो अंधार म्हणून तो नाहीसा होत नाही नेहमीच अंधाराला घाबरण्यापेक्षा अंधारात जाऊन काय होतं ते एकदा बघावं भीती भय वाटलं तर ते सहन करावं आणि एकदाच त्या भयातून मोकळं व्हावं नसलेल्या भूतांची भीती कायमसोबत बाळगण्यापेक्षा मनावरच्या भीतीची भूत उतरवण्याचा प्रयत्न करावा म्हणून दुःख राग ठसठसणाऱ्या जखमेसारखे असतात सकारात्मकने त्याचा पूर्ण निचरा केल्याशिवाय ते बरे होत नाहीत आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला राग येतो दुःख होतं आपल्याला राग आपला दुःख प्रत्येकजण आपल्या परीने पचवण्याचा व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो काहीजण अशा दुःखद परिस्थितीतही मनस्थितीतही सकारात्मक विचार कृती करतात आपलं काय चुकलं याचं आत्मपरीक्षण करतात निसर्गाच्या ईश्वराच्या सानिध्यात जाऊन शांत राहतात कोणी आपल्या दुःखाचं सुंदर कविता करतं काहीजण आपल्या मनातल्या भावना पेपरवर उतरवतात आणि मनाला मोकळं करतात पण नकारात्मक विचार करणारे लोक सैरभैर होतात आपल्या दुःखाचं खापर दुसऱ्यावर फोडत बसतात आपल्यावर कसा अन्याय झाला आहे याचं प्रदर्शन करण्यासाठी स्वतःला व्यसनात बुडवून घेतात आणि स्वतःचा त्रास आणखी वाढवतात आयुष्यात चांगल्या गोष्टी न बघता न मिळालेल्या गोष्टींकडेच लक्ष दिल्याने जीवनात नैराश्य येतं मन उदास होतं आपल्या क्षमतेवरचा विश्वास उडतो जगण्यातले छोटे मोठे इतर आनंदही माणसाला घेता येत नाही आयुष्यात आपल्याला हवं ते मिळण्याचे असंख्य अगणित मार्ग आणि पर्याय असतात आयुष्यात काही मिळवायचं असेल आनंदात जगायचं असेल तर आयुष्याचं मोल जाणून घ्यावं लागतं स्वतःची किंमत ओळखता यावी लागते स्वतःच्या क्षमतेवर योग्यतेवर विश्वास असावा लागतो जीवनास यश हवं असेल आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर आपली मानसिकता ही सकारात्मक असायला हवी जग जसं आहे तसे ते सर्वांना सारखंच आहे आपल्यासाठी वेगळं व इतर लोकांसाठी वेगळं नाही दुःख अपयशी व्यक्ती या जगातच राहतात आणि सुखी यशस्वी व्यक्ती ही या जगातच राहतात मग हा जो बदल आहे तो फक्त आणि फक्त आपल्या मरून वृत्तीचा आहे जीवनात घडणाऱ्या घटकांकडे आपल्या समोर आलेल्या आव्हानांकडे बघण्याची आपली मानसिकता यावर सर्व काही अवलंबून असतं आपलं मन हे सुपीक जमिनीसारखं असतं त्यात जे पीक हवं आहे त्याचं बीज जर नाही पेरलं तर नको असलेलं गवत आपोआप न पेरता मोठ्या प्रमाणात उगवायला लागतं म्हणून ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्याचंच बीज आपल्याला पेरता यायला हवं ज्या प्रकारची माहिती आपण वाचतो ऐकतो बघतो त्याचप्रमाणे आपली मानसिकता तयार होत असते म्हणून जीवनात चांगली माहिती वाचण्याची सवय मनाला लावणं हे खूप आवश्यक आहे हे असं असावं ते तसं पाहिजे अशा उणीवा काढून कुरकुर करत असण्यापेक्षा आपली मानसिकता सकारात्मक करून जीवनाचा पूर्णपणे आनंद घ्यायला हवा जीवन हे क्षणभुंगूर आहे जीवन एकदाच मिळणार आहे म्हणून जीवनाचा परिपूर्ण आनंद घ्या परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य असले की माणूस जीवनात हार मानत नाही आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या परिस्थितीत का आहोत याची या अनेक कारणे असून देऊ शकतो कारण देणं सोप्पं असतं कठीण असतं ते कुठलंही कारण न सांगता लढणं कसं जगायचं याचे दोन मार्ग असतात पहिला मार्ग म्हणजे परिस्थिती समोर हार मानून सोडून देणं दुसरा मार्ग म्हणजे काहीही कारण न सांगता लढत राहण एकदा दोन बेडूक रस्त्यानं उडत चालत होते एकदम चक्रीवादळ आलं आणि त्या बेडकांना उचलून एका पातेल्यात टाकलं त्या पातेल्यात दूध होतं आणि ते पातलं होतं चुलीवर दूध गरम असल्या कारणाने बेडूक पहिला बेडूक म्हणतो आता आपण बाहेर जाणं शक्य नाही आता आपण मरलो म्हणून त्यानं उड्या मारणं सोडून दिलं पण दुसरा बेडूक अतिशय आशावादी होता त्यानं त्या दुधामध्ये त्या भांड्यात उड्या मारायला लागला भरपूर वेळा उड्या मारल्या तरीही तो आशावादी असल्यामुळं बराच वेळ उड्या मारत राहिला गुदमरून मारण्यापेक्षा स्वतःला सिद्ध करायला तो उड्याच मारत राहिला त्या उड्या मारण्यानं एका माणसाचं त्या भगुल्याकडे लक्ष गेलं आणि त्या बेडकाला काढून त्यानं बाजूला केलं या गोष्टीवरून अनेकदा आपल्या नेते अशाच परिस्थितीमध्ये आणून सोडून देते त्या परिस्थितीत आपण रडत बसून जगायचं की प्रयत्न करून लढत परिस्थितीवर मात करून जिंकायचं आनंदी जीवन यशस्वी जीवन जगायचं हे आपलं आपणच ठरवायचं असतं आपला सर्वात मोठा शत्रू म्हणजे भीती भय आपण जर इथलं राहिलो तर वाटल तो आपल्याला दडपण्याचा प्रयत्न करेल म्हणून माणसाने नेहमी निर्भय राहण्याचा प्रयत्न करावा ज्या गोष्टीबद्दल आपल्याला मनात भीती निर्माण होते ती गोष्ट करण्यास आपलं हातपाय हिंमत करत नाही जी गोष्ट आपण सहज करू शकतो तीसुद्धा आपण संशय भीतीपोटी गमावून बसतो रिकाम्या भीतीमुळे आपली शारीरिक व मानसिक दोन्ही क्षमता कमी होते त्यामुळे आपण स्वतःवर दुःखी कर्तव्य शून्य होतोच पण त्याचबरोबर आपल्या सहवासातील व्यक्तींनाही नावउमेद करतो जेव्हा आपण एखादी गोष्ट करण्याबाबत निश्चय दृढ करतो आणि त्यावेळेस आपलं सहकारी बोलतात की मला नाही वाटत तू हे करू शकतो मोठ्या मोठ्यांना जमलं नाही ते आपल्या सामान्यांना काय जमणार तेव्हा यांना ना उमेद करणाऱ्या विचारांचा परिणाम आपल्या मनावर होऊ दिला नाही तर यश हे आपलंच असतं निश्चयाची निर्भयतेची आपण करू शकतो या भावनेची शक्ती अफाट असतं एकदा का मन निर्भय झालं की दुबळे अशक्त शरीर ही अफाट कार्य करू शकतं जिवंत असून पुतळ्याप्रमाणे जगण्यापेक्षा मेल्यानंतरही जिवंत राहिलो पाहिजे असे कर्तृत्व निर्माण करता आलं पाहिजे जबाबदारी दैनंदिन जीवनातला खूप महत्वाचा शब्द अगदी बालपणापासून जे जीवनाच्या शेवटपर्यंत सोबत असतो ती जबाबदारीच आपल्याला आयुष्यात जगायला शिकवते जबाबदारीचं ओझं अंगावर पडलं की आपण हळूहळू मोठं व्हायला लागतो ला ला सगळ्या गोष्टींची किंमत आपल्याला समजायला लागते ला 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 जेव्हा न कळत अचानक एखादी जबाबदारी आपल्यावर येते तेव्हा तिला सामोरं जाण्याचं सामर्थ्य आपल्यात कुठून येतं हे स्वतःला ही कधी कधी कळत नाही कौटुंबिक सामाजिक भौतिक आणि वैयक्तिक अशा सगळ्या जबाबदाऱ्या आपण कळत न कळत पार पाडत असतो काही जबाबदाऱ्या आपल्याला माहीत असतात त्यामुळे आपण त्याबद्दल विचार करून ठेवलेला असतो परंतु जीवनात कधी कधी अचानक अनपेक्षित काही जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावर येऊन पडतात तेव्हा खरी आपली परीक्षा असते की त्या जबाबदाऱ्या आपण कशा पार पाडतो तेव्हा आपलं मन बुद्धीची शक्ती विचार करण्याची पद्धत समजते काळजी घेऊन मन लावून विश्वासाने एखादं काम पूर्ण म्हणजे आपली जबाबदारी स्वीकारणारे माणसं जीवनात कधीच हार मानत नाही एकतर ते जिंकतात किंवा शिकतात जबाबदारी स्वीकारली पाहिजे ज्या दिवशी आपल्यावर असणारी जबाबदारी ही ओझं वाटायला लागते तेव्हा ती पूर्ण करताना आनंद उत्साह निघून जातो आणि आपण ती व्यवस्थित पार पाडू शकत नाही जबाबदारीची जाणीव ही ठेवायची आणि जगायचं स्वतःसाठी स्वतःच्या मनासाठी आणि स्वतःच्या माणसासाठी म्हणून जीवन हे खूप सुंदर आहे त्याचा आनंद घेतला पाहिजे आपली कठीण परिस्थिती आपल्यावर आलेली खराब वेळ आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळवून देऊ शकतं फक्त त्या परिस्थिती स्वतःला कमजोर होऊ न देता सकारात्मक दृष्टिकोनानं सामोरं जाणं अत्यंत महत्वाचं आहे बोला बोला वाळूमामांच्या नावानं चांग भलं झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव अर्थ आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका धन्यवाद